नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
जबरी चोरी करणाऱ्या २ आरोपींना जेरबंद करत २ दुचाकीसह ३ मोबाईल असा एकूण 1,45,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 3 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान सावली हॉटेलच्या समोर आव्हाळवाडी खराडी रोडवरून जात असताना एका काळ्या रंगाची दुचाकीवरून आलेले २ अनोळखी इसमांनी येऊन कट का मारला, तुला मारून टाकतो असे म्हणून फिर्यादीस मारहाण करून त्यांचा मोबाईल, दुचाकी गाडी जबरदस्तीने घेऊन त्यांना गाडीवर बसवून घेऊन जाऊन विमाननगर येथे सोडल्याची घटना घडली होती. सदर प्रकरणी दीपक शहादेव कोटुळे यांनी वाघोली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तुषार गोरख चांदणे, वय 20 वर्षे, धंदा केकशॉप येथे राहणार बापू आव्हाळे यांचेकडे भाड्याने आव्हाळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मूळ राहणार परडीवाडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड व नितीन रमेश कुसळे, वय 21 वर्षे, धंदा जेसीबी चालक, राहणार सागर आव्हाळे यांचेकडे भाड्याने आप्पा चौका आव्हाळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाखल गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस हवालदार बाबासाहेब मोराळे, पोलीस शिपाई पांडुरंग माने, समीर भोरडे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून तुषार गोरख चांदणे, वय 20 वर्ष, नितीन रमेश कुसळे, वय 21 वर्षे यांना ताब्यात घेऊन त्यांचेकडे चौकशी केली असता त्यांनी सदचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असल्याने आरोपी 1 ते 2 यांना अटक करून त्यांचेकडून 2 दुचाकीसह 3 मोबाईल असे एकूण 1,45,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिद्धनाथ शेंडगे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Wagholi police station, Asaram Shete, police निरीक्षक, गुन्हे तपास पथक अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, प्रमोद नवले, अशोक शेळके, अमोल सरतापे, घेनाथ बोयणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.